नमस्कार, Adesh Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बोलणार आहोत राजकारणामध्ये एखाद्या गोष्टीचं उदारीकरण म्हणजे चुकीच्या गोष्टीचं उदारीकरण कसं केलं जात आहे याचं उदाहरण. तर दोन हजार सॉरी सोळा जानेवारीला महानगरपालिकांच्या निवडणुकांचे निकाल हाती आले. त्याच्यानंतर काही पक्षांनी त्यांचे नगरसेवक हे एका प्रतिष्ठित हॉटेलमध्ये ठेवण्यात आले, त्यांना बंदिस्त ठेवण्यात आलं. त्यानंतर विविध ठिकाणाहून असं चर्चा होऊ लागल्या की सत्ता स्थापनेसाठी सत्ताधारी पक्ष काही प्रकारचे ऑपरेशन करत आहे, म्हणजे समोरच्या विरोधी पक्षातले जे नगरसेवक आले आहेत निवडून त्यांना आपल्या कुठेतरी गळाला लावायचं, म्हणजे आपल्याकडे ओढायचं आणि आपली सत्ता तिथे स्थापन करायचा प्रयत्न करायचं. तर तर याचंच उदारीकरण हे आपलं गेल्या काही दिवसांपासून आपली जी प्रमुख माध्यमं आहेत ती वेगवेगळ्या प्रकारची त्यांना नावं देऊन, म्हणजे आता जर पकडा पकडायला गेलो तर भारतीय जनता पक्षाचं उदाहरण घेऊया आपण. भारतीय जनता पक्ष जर कुठे अशा प्रकारची गोष्ट करणार असेल तर त्याला ऑपरेशन लोटस म्हटलं जातं. कुठे शिवसेना करणार असेल तर ते ऑपरेशन टायगर म्हटलं जातं. हे नावं तुम्हाला तुम्हा आम्हाला ऐकायला सोप चांगली वाटत असतील, परंतु ह्या नावांच्या आड कुठून तरी राजकारणामध्ये जो एक चुकीचा पायंडा पडला आहे तो पायंडा कुठेतरी आपण त्याचं उदारीकरण करतोय, त्या गोष्टीचं कुठेतरी मोठं आणि प्रतिष्ठित गोष्ट बनवतोय. म्हणजे जी एखादा विरोधी पक्षात विरोधी उमेदवार निवडून आलेला असताना त्याला आपल्याकडे त्याला वेगवेगळ्या प्रकारचे आमिष देऊन आपल्याकडे खेचणं ही चुकीची गोष्ट आहे. कारण की आपण तुम्ही आमिष देताय, तुमची विचारसरणीला कुठेतरी बाजूला ठेवून तुम्ही तुम केवळ सत्ता स्थापन करायची या उद्देशाने तुम्ही त्या व्यक्तीला तुमच्याकडे घेता आहात. ही राजकारणातली त्या विचार व्यक्तीची वैचारिक वैचारिक गोष्ट आणि तो आपल्या तुमच्या ज्या पक्ष जो पक्ष आहे त्या पक्षाची वैचारिक विचारसरणी दोन्ही भिन्न आहेत, त्यांच्यामध्ये कोणतीही कोणत्या प्रकारचं साम्य नाही आहे. असं असताना देखील तुम्ही त्या उमेदवाराला त्या उमेदवाराला तुम्ही तुमच्याकडे ओढण्याचा प्रयत्न करता, ही राजकारणातली चुकीची गोष्ट आहे. परंतु आपला मीडिया हे चुकीचं न सांगता त्याला कुठेतरी मोठं operation let lotus, operation tiger अशा प्रकारची नावं देऊन कुठेतरी त्याचं उदारीकरण करत आहे. तर हे उदारीकरण का होत आहे त्याच्या मागे पण कारण आहोत तुम्ही आम्ही सामान्य मतदार. जे मतदार अशा चुकीच्या गोष्टींनाही साईड कॉर्नर नाही करत आहोत, त्या गोष्टींना चुकीच्या गोष्टींना आपण पुन्हा पुन्हा त्यांनाच संधी देतो जे चुकीच्या गोष्टी करत आहेत. अशा चुकीच्या गोष्टी करणाऱ्या लोकांना आपण साईडला बसवत नाही, म्हणून ही गोष्ट होत आहे. तर ही जर राजकारणामध्ये ज्या प्रकारची विरोधी गटातील उमेदवारांना आपल्याकडे खेचणं आणि त्यातून सत्ता स्थापन करणं आणि त्यांना जी काही आमिषं दिली असतील ती ही एका हेल्दी म्हणजे चांगल्या लोकशाहीची लक्षणं नाही आहेत. ही कुठेतरी आपण राजकीय अराजकतेकडे आपण वळताना दिसत आहोत. कारण की उद्या जर समजा भविष्यामध्ये म्हटलं तर की आत्ताचा सत्ताधारी जाऊन दुसरे सत्ताधारी आले आणि त्यांनी मग अशा गोष्टी करायला लागल्या. कारण की राजकारणामध्ये ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे की आधीच्या सत्ता सत्ताधाऱ्यांपेक्षा नंतरचे जे येणारे सत्ताधारी असतात ती गोष्ट म्हणजे आधीच्या सत्ताधाऱ्यांनी जी गोष्ट केलेली असते चुकीची त्याला दाम दुप्पटपणे येणारे सत्ताधारी करत असतात. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. आणि का विशेषतः आपल्याला का तर आपण एक सामान्य मतदार आहोत आणि उद्या तुमच्या आमा आमच्या जे दैनंदिन जीवनातले बहुतांश गोष्टी असतात ह्या राजकारणाची राजकारणाशी संबंधित असतात. त्यामुळे तुम्हा आम्हाला ही गोष्ट खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे आपण चुकीच्या गोष्टींना योग्य वेळी आपणही चुकीचं म्हटलं पाहिजे. ज्या वेळेला प्रमुख मीडिया अशा प्रकारची ऑपरेशन लोटस, ऑपरेशन टायगर अशा प्रकारची वल्गना करतं त्यावेळेला आपल्याला त्यांना त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरतीही जाऊन ती चुकीची गोष्ट म्हणणं आपल्याला गरजेचं आहे. कारण की अशी जर चुकीची गोष्ट होत राहिली तर मग उद्या लोकशाही खूप डिफि लोकशाही धोक्यात येईल आणि त्याचा परिणामी आपल्या दैनंदिन जीवनात असं होईल की तुम्ही ज्या विचारसरणीला निवडून द्यायचा प्रयत्न करत आहात तर त्याची विरुद्ध विचारसरणी ज्यावेळेला त्याच्याकडे आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर ती आर्थिक जोरावरती समोरच्या तुमचा तुम्ही ज्या विचारसरणीचा उमेदवार निवडून दिला आहात, तुम्हाला ज्या प्रश्नांवरती भांडणारा उमेदवार निवडून द्यायचा आहे तो उद्या त्या पैशांवरती तो त्या तुमच्या मुद्द्यांवरती टिकून राहील की नाही याची गॅरंटी नाही. तो केवळ त्या आमिषांना बळी पडून पडेल. आणि ही गोष्ट जर आपण योग्य वेळी चुकीच्या गोष्टीला विरोध नाही केला तर ही गोष्ट पायंडा पडेल. मग उद्या कुठला पक्ष आणि कुठली काही ही विचारसरणी राहणारच नाही. फक्त मॉब बनतील, गँग बनेल एका प्रकारची पक्षांची आणि ते इकडचा पक्ष उद्या ह्या पक्षाने जास्त पैसे दिले तर तो उमेदवार तिकडे जातो, तो निवडून आलेला उमेदवार इकडे जातो, असं होईल. ना वैचारिक पातळी राहणार, ना कोणता एक विजन राहणार, ना कुठलं विकासाचं महत्त्व राहणार. त्याचमुळे तुम्ही आम्ही जी राजकीय पक्ष सॉरी जे प्रमुख मीडिया कुठेतरी राजकीय अराजकतेला मोठं करायचा प्रयत्न करत आहेत त्याला विरोध करा. हे विश्लेषणबद्दल तुम्हाला काय वाटलं ते कमेंट करून सांगायला विसरू नका. इथपर्यंत आला असेल तर आपला व्हिडिओ सॉरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. Thank you.